नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, ग्रह आणि नक्षत्र निर्देश या चॅनेलवरती तुमचं स्वागत करतो. म्हणजे नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दोन हजार सव्वीस हा वर्ष तुमच्यासाठी मंगलदायी, आरोग्य देणारा, धन देणारा जावो आणि या वर्षामध्ये तुम्हाला भरभरून तुमचे जे घेतलेले संकल्प आहेत ते संकल्प पूर्ण होऊन तुम्हाला भरभरून प्रतिसाद मिळो आणि भरभरून तुम्हाला सुख आणि आनंद मिळो ही मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आता मी तुम धनुराशीसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना कसा जाणार आहे. मूळतः ही गुरुप्रधान असणारी राशी आणि मुळा, पूर्वाषाढा आणि उत्तराषाढा या नक्षत्राचं संगोपन या राशीमध्ये आहे. तर धनुराशीच्या लोकांचं एकंदर वायू तत्व अग्नितत्वाची असलेली राशी आणि या राशीच्या लोकांचे एक प्रकारे मार्गदर्शन आणि प्रत्येक गोष्टीला सडेतोडपणे उत्तर देणारी राशी असते. या लोकांचा, या व्यक्तींचा स्वभाव असतो. तर या राशींचं भविष्य ह्या महिन्यामध्ये गोचरीप्रमाणे चौदा नोव्हेंबरनंतर सूर्य भगवान, शुक्र भगवान तसेच बुधनारायण स्वामी आणि मंगळ हे चारही ग्रह त्यांना चौथे दुसरे येत आहेत. तसेच गोचरीप्रमाणे शनी महाराजांचं जे आगमन किंवा जे त्यांचं निवास आहे ते यांच्या राशीच्या पत्रिकेमध्ये चतुर्थ भावामध्ये आहे. तरी हा एक थोडासा चतुर्थ भावात शनी महाराजांचा आणि नेपच्यून म्हणजे वरुणदेव यांचं गोचर असल्यामुळं थोडं घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतील. पण द्वितीय स्थानामध्ये या तिन्ही ग्रहांचं, चारही ग्रहांचं आगमन चौदा नंद जानेवारीनंतर होत असल्यामुळं ज्या मकर संक्रांतीनंतर तुमच्यासाठी धन येणारा काळ असेल, अनेक प्रकारचे लाभ होतील, जुने देणे वसूल होतील, अनेक प्रकारचे तुमच्या व्यवसायामधून, तुमच्या मा तुमच्या अनेक प्रकारच्या नोकरीमधून तुम्हाला बढोती मिळेल, त्या ठिकाणी तुम्हाला रखडलेले देणे जातील. पण ग्रहांच्या बाबतीत, घरांच्या बाबतीत काळजी घ्यावी. विशेष असा बदल न करावा. वास्तूचा निर्माण या महिन्यामध्ये तुम्ही करायचा टाळलात तर बरा राहील. वास्तूचे निर्णय पुढे घ्यावे. संतती बाबतीत संततीची प्रगती होईल, त्यांना अनेक प्रकारच्या अडचणीतून मार्ग मिळेल, आरोग्य उत्तम राहील. धनवर्षाव या महिन्यामध्ये तुमच्यावरती होणारा महिना आहे. या ठिकाणी तुम्ही दत्त महाराजाची उपासना करावी. उपास्य दैवत तुमचे गुरु असल्यामुळे तुम्ही दत्त महाराजांची उपासना करावी आणि प्रत्येक गुरुवारी मंदिरामध्ये जाऊन नमस्कार करून प्रदक्षिणा करून यावं. हा महिना तुमच्यासाठी आनंद आणि फल देणारा असेल. आता मकर राशीच्या राशी भविष्य जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये कसा असेल हे मी तुम्हाला सांगणार आहे. मकर मकर राशीमध्ये उत्तराषाढा, श्रवण आणि धनिष्ठा या नक्षत्रांचा वास असतो. श्रवण नक्षत्र हे विशेष करून या महिन्यामध्ये अत्यंत फलदायी असणार आहे, कारण स्वतः सूर्यनारायण भगवान तुमच्या राशीमध्ये येत असे येत आहेत. चौदा जानेवारीनंतर तुमच्या राशीमध्ये सूर्य महाराजांचं आगमन होत आहे. तरी हा महिना तुम्हाला अनेक प्रकारे लाभ देणारा, मानसन्मान देणारा, आत्मविश्वास वाढवणारा, प्रवास करवणारा, अनेक प्रकारच्या पार्टनरशिपमधून, भागीदारीमधून लाभ देणारा, अनेक प्रकारचे व्यवसाय वाढवणारा, आरोग्याच्या बाबतीत उत्तम, अनेक प्रकारच्या तुमच्या प्रवासाच्या बाबतीत उत्तम, नोकरी व्यवसायाच्या बाबतीत उत्तम, संततीच्या बाबतीत उत्तम आणि तसेच वैवाहिक जीवनात पण तुम्हाला अनेक प्रकारचे यश या महिन्यामध्ये मिळतील. तरी तुम्ही या महिन्यामध्ये जानेवारी दहा तारखेनंतर, चौदा तारखेनंतर, संक्रांतीनंतर तुम्हाला या महिन्यामध्ये लाभ होतील. तुम्ही विशेष उपासना देवीची केली पाहिजे. प्रत्येक मंगळवारी देवी मंदिर देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीची प्रार्थना करा.